उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या कामाची पाहणी. दादर शिवाजी पार्कमधील स्मारकाचं पन्नास टक्के बांधकाम पूर्ण, पुढील टप्प्यात स्मारकाचं सुशोभीकरण करण्यात येणार. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या अमरावती जिल्हा दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात युवक काँग्रेसची बॅनरबाजी. शेतकरी मरत आहेत, सत्ता मजेत, हेच का तुमचे विकासाचे मॉडेल, अशा आशयाचे लावण्यात आले बॅनर. आम्ही काँग्रेस सोडणार नाही ही काळ्या दगडावरची पांढरी रेष, पण रवी राणा आणि नवनीत राणाला भाजप फेकून देईल, यशोमती ठाकूर यांचं प्रत्युत्तर. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीमध्ये हिंगोलीत ठाकरे शिवसेनेचं शक्तीप्रदर्शन. महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चना भिसे यांच्या प्रचारार्थ शक्तीप्रदर्शन. अभिजित पाटलांचा पराभव करण्यासाठी आम्ही सगळी ताकद पणाला लावू, पालकमंत्री जयकुमार गोरेंचा अभिजित पाटलांना इशारा. माढ्यातलं राजकीय वातावरण तापलं. बाळासाहेब थोरात नेतृत्वात सेवा समिती ही संगमनेरच्या विकासासाठी कटिबद्ध, शहराची विस्कटलेली घडी सुरळीत करणार आणि नगरसेवक हे जनसेवक म्हणून काम करतील, आमदार सत्यजित तांबेंनी व्यक्त केला विश्वास. कृषी मंत्र्यांच्या दौऱ्यात काँग्रेसचा आंदोलनाचा प्रयत्न. आंदोलन करण्याआधीच काँग्रेस पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. काँग्रेस नेते यशोमती ठाकूर आक्रमक. मुंढवा जमीन प्रकरणी दोन दिवसांपूर्वी शीतल तेजवानीसोबत तहसीलदार सूर्यकांत येवलेंची चौकशी. आर्थिक गुन्हे शाखेमध्ये येवलेंचे स्टेटमेंट नोंदवले. मालेगावात चिमुकलीवरील अत्याचार आणि हत्या प्रकरणी मंत्री गिरीश महाजनांनी व्यक्त केला संताप. आरोपीला सोडणार नाही, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, गिरीश महाजन यांची मागणी. ठाण्यात भाजपा शिवसेनेमध्ये झाला राडा. भाजपच्या माजी नगरसेवकानं कानशिलात लगावल्याने वाद. भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांच्या विरोधात नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.